भागवत धर्माची पताका फडकावत ठेवणारे थोर संत आपल्याला लाभले. या संतांचे पालखी सोहळे दरवर्षी पंढरीच्या वारीसाठी निघतात. शतकानुशतके विठू भक्तीची ही परंपरा अखंड सुरू आहे.
वारीच्या वाटेवरील याच थोर संतांच्या मानाच्या पालख्यांचं महात्म्य सांगणारी मानाचे पालखी सोहळे ही विशेष व्हिडिओ मालिका प्रभातच्या प्रेक्षकांसाठी. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत मानाचे पालखी सोहळे. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services.
संत निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू. नाथ संप्रदायातील गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दीक्षा दिली. निवृत्तीनाथांचे जन्मवर्ष बाराशे त्र्याहत्तर असे सांगितले जाते. ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई, निवृत्तीनाथ या चार भावंडांमध्ये निवृत्तीनाथ हे थोरले होते. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे गुरु. निवृत्तीनाथांनीच ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना समजेल अशा शब्दात लिहिण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी लिहून काढली.
सुमारे चारशे अभंग आणि एक हरिपाठ अशी साहित्य रचना निवृत्तीनाथांची आहे. तसेच इतरही काही ग्रंथांचा उल्लेख आहे. योगपर, अद्वैतपर आणि कृष्ण भक्तीपर असे हे अभंग आहेत. निवृत्तीदेवी, निवृत्तीसार आणि उत्तरगीता टीका असे तीन ग्रंथही निवृत्तीनाथांनी लिहिल्याचं म्हटलं जातं, मात्र ते अनुपलब्ध आहेत. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा मातापित्याच्या वात्सल्याने सांभाळ केला.
ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका, मुक्ताई या आपल्या भावंडांच्या समाधीनंतर सद्गुरू निवृत्तीनाथ यांनी शके बाराशे अठरा मधील ज्येष्ठ कृष्ण त्रयोदशी या दिवशी सतरा जून बाराशे सत्त्याण्णव रोजी त्र्यंबकेश्वर येथे संजीवन समाधी घेतली. समाधीवर इसवी सन अठराशे बारा मध्ये दगडी मंदिर उभारण्यात आले. मूळ मंदिरात निवृत्तीनाथांची समाधी व मागे विठ्ठल रुक्माईच्या मूर्ती आहेत.
त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताच्या अगदी पायथ्याशी असलेले सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधी मंदिर वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान आहे. श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा मानाच्या दहा पालखी सोहळ्यांपैकी एक आहे. या सोहळ्याचे दरवर्षी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला त्र्यंबकेश्वर येथून प्रस्थान होते आणि आषाढ शुद्ध दशमीला सोहळा पंढरपुरात पोहोचतो. पौर्णिमा काला होऊन सोहळा परतीच्या मार्गावर मार्गस्थ होतो. या सोहळ्यामध्ये हजारो वारकरी सहभागी होतात.
पालखीचा मुक्काम पंढरपूर येथे श्री निवृत्तीनाथ महाराज मठात असतो. त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायी अंतर जवळपास चारशे किलोमीटरहून अधिक आहे.
दिंडीतील वारकरी मंडळी रोज वीस किलोमीटर पायी अंतर प्रवास करतात. पालखी सोहळ्यात जवळपास पन्नास दिंडी सहभागी आहेत. पालखी सोहळ्यात दातली, धांडेवस्ती, चांभारविहीर, वाखरी येथे रिंगण सोहळा पार पडतो.
त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर वाटचालीत महानिर्वाणी आखाडा, सातपूर, नाशिक, पळसे, लोणारवाडी, खंबाळे, पारेगाव, गोगलगाव, राजुरी, बेलापूर बुद्रुक, राहुरी, डोंगरगण, अहमदनगर, साकत, घोगरगाव, मिरजगाव, कर्जत, कोरेगाव, रावगाव, जेऊर, कंदर, दगडी अकोले, करकंब, पांढरीची वाडी, चिंचोली या ठिकाणी मुक्काम होऊन पालखी पंढरपुरात पोहोचते.